नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. पुण्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आक्रमक चेहरा, शिलेदार आणि निष्ठावान मानसैनिक, मागील तीन वर्षांपासून म्हणजेच दोन हजार सात ते चालू सत्तेमध्ये कार्यरत असलेले नगरसेवक वसंत उर्फ तात्या मोरे यांच्याबद्दल आपण या भागामध्ये जाणून घेणार आहोत. वसंत मोरे यांचा जन्म दहा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. मागील एकोणतीस ते तीस वर्षांपासून वसंत मोरे हे राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करत आहेत. राज ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना सोडली त्यानंतर दोन हजार सहा मध्ये वसंत मोरे यांनी राज ठाकरे यांच्यासोबत मनसेमध्ये प्रवेश केला. पुढे दोन हजार सात मध्ये मनसेला महानगरपालिका निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालं. वसंत मोरे यांच्यामुळे दोन हजार सात साली मनसेला पुण्यामध्ये तब्बल आठ नगरसेवक निवडून आणता आले. त्यावेळेस कात्रजमधून वसंत मोरे हे देखील निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार बाराच्या निवडणुकीमध्ये मनसेने तब्बल सत्तावीस नगरसेवक निवडून आणले होते. पण दोन हजार चौदा मध्ये कात्रज विधानसभा मतदारसंघातून त्यांचा पराभव झाला होता. लगेच दोन हजार सतरा मध्ये वसंत मोरे पुन्हा नगरसेवक झाले. त्यांनी कट्टरपणे अठरा वर्ष मनसेसोबत काम केलं. कात्रजमध्ये बालाजी नगरपासून अगदी आंबेगाव पठार, खडकवासला विधानसभा मतदारसंघापर्यंत वसंत मोरे यांचा प्रभाव आहे. हडपसर संघामध्ये तर पंचवीस ते तीस हजार मुस्लिम मतदार त्यांच्या पाठीशी उभे आहेत. पण अखेरचा जय महाराष्ट्र साहेब, मला माफ करा असे म्हणत आणि पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या प्रतिमेला साष्टांग दंडवत घालत पक्षाशी असलेले अठरा वर्षांचे नाते संपवले. मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी वसंत मोरे यांनी मनसे पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पक्षामध्ये चालणारे राजकारण आणि होत असलेल्या कोंडी, त्याचबरोबर माझ्या निष्ठेवर उचलले गेलेले प्रश्न या गोष्टींमुळे राजीनामा देत असल्याचे त्यांनी सांगितले. आता येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये वसंत मोरे हे वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. या निवडणुकीचा परिणाम काय होईल, या सर्व घटनांमुळे त्यांना निवडणुकीमध्ये कोणकोणत्या संकटाला सामोरे जावं लागेल, त्यांना कोणकोणत्या समस्या उद्भवतील हे पाहणं खूप प्रभावशाली असेल. अशाच अपडेटसाठी आणि माहितीसाठी पाहत रहा city now.